MNS जुनी उत्तम स्टील कंपनीत स्थानिक उद्योगधंदे व कामगार अन्यायाविरोधात सहा गावचे सरपंचांसहित राजकीय कार्यकर्ते आक्रमक. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील MNS steel जुन्या उत्तम स्टील कारखान्यात नवीन ठेकेदारांची नेमणूक केल्याने स्थानिकांवर उद्योगधंद्यांमध्ये व रोजगारांपासून स्थानिकांना वंचित ठेवण्याचा घाट उधळून लावण्यासाठी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून स्थानिक सर्वपक्षीय कार्यकर्ते व परिसरातील सहा ग्रामपंचायतीचे सरपंच एकत्र येत या अन्यायाविरुद्ध व्यवस्थापनाला धारेवर धरत मागील अनेक वर्षांपासून काम करणारे कामगार व ठेकेदार हे त्याच कारखान्यात काम करतील असा इशारा देत स्थानिक ठेकेदार असो किंवा कामगार असो असा सक्त इशारा दिल्याने कोणावरही अन्याय होणार नाही असा तोडगा काढीत या प्रकरणात मार्ग काढल्याने प्रथमच एकजूट केल्याने एकजुटीचे दर्शन झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जुना उत्तम स्टील कारखान्याचे सूत्र 16 महिन्यांपूर्वी MNS कंपनीने घेतलेले असून या कारखान्यात नवीन व्यवस्थापन अधिकारी आल्याने नवीन धोरणानुसार कारखाना सुरू आहे. त्यामुळे अनेक व्यावसायिक व 20 वर्षांहून अधिक काळ काम करणाऱ्या कामगारांना नवीन नियमावलीचा त्रास सहन करावा लागतो. सध्या या नवीन व्यवस्थापन अधिकारी वर्गाने सुरक्षा व स्वच्छतेला अधिक महत्त्व देत नवीन टेक्नॉलॉजीनुसार कामकाज सुरू करून अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या ठेकेदाराला वेठीस धरीत नवीन बाहेरच्या ठेकेदारांची नेमणूक करून स्थानिक ठेकेदारांना बाजूला करून रोजगारापासून वंचित ठेवण्याचा डाव व्यवस्थापनाचा असल्याने या ठेकेदारांना नोटिसीद्वारे कळवून आपला ठेका बंद करण्याचे कळवल्याने कामगारांना नवीन ठेकेदाराकडे नव्याने रुजू करण्यासाठी लेखी कागदपत्र बनवण्याचे काम सुरू आहे. असे असून येथील काही कामगारांना कामाकरिता असलेल्या जागेवरून दुसऱ्या ठिकाणी हलवले व शुक्रवारी ठेकेदारांना कंपनीत येण्यास मज्जाव केल्याने कामगारांनी जुन्या ठेकेदारांना विचारात घेऊन आम्ही फॉर्म भरू असे सांगून कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर काम बंद आंदोलन सुरू केले व तसेच जुन्या ठेकेदारांनाच ठेवून अन्याय करू असे सांगितल्याने कामगार ठेकेदार विरुद्ध व्यवस्थापन अधिकारी असा संघर्ष सुरू झाल्याने त्यांच्या मदतीसाठी स्थानिक सरपंच अविनाश आमले, वडवळचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, शिरवलीचे सरपंच महेश पाटील, जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के, भाजप नेते विठ्ठल मोरे, राष्ट्रवादीचे नेते व माजी सरपंच शरद कदम, शिवसेना तालुका प्रमुख सदेश पाटील, वडवळ ग्रामपंचायत सदस्य जगदीश मराजगे, रोहित विचारे, गणेश पाटील, संगम जाधव, भगवान ढेबे, जितेंद्र सकपाळ, अशोक मराजगे, नंदकुमार पाटील, नागेश मेहत्तर, अमर माणकवले व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांचे कामगारांच्या वतीने जे ग्रामस्थ तालुक्यातले आपले प्रमुख लोक उपस्थित राहिले सगळ्या पक्षाचे, कामगारांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. सकाळी 9 वाजल्यापासून आता 2 वाजेपर्यंत कुठल्या प्रकारची कुठली अपेक्षा नसताना तुमच्यासाठी सर्वांनी वेळ दिला. व्यवस्थापनाबरोबर चर्चा होती, ती तुमची मागणी होती. आपले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचं काम बंद करून कंपनी दुसऱ्या एका कॉन्ट्रॅक्टरला काम देणार होती आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिफ्ट करणार होते. आपल्या संघर्षाचा विषय तो होता. व्यवस्थापनाबरोबर चर्चा केल्यानंतर व्यवस्थापनाने हे मान्य केले की तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करता तुम्ही त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणार, ज्याच्यामध्ये काही हाऊसकीपिंगमध्ये काम करतील, काही प्लॅनमध्ये जातील, तुमचा कॉन्ट्रॅक्टर चेंज होणार नाही. दुसरा विषय, 5 जे कामगार आपले जे बाहेर गेले होते, इतर ठिकाणी शिफ्ट केले होते, त्यांना पुन्हा याच ठिकाणी ते कामावर रुजू करणार. तुमच्या इतर काही मागण्या आहेत पण व्यवस्थापनाबरोबर चर्चा आपण त्यानंतर करणार आहेत. त्यामुळे सुट्ट्या असेल, पगारवाढ असेल, कायमस्वरूपी करण्यामध्ये त्याच्या बाबतीत चर्चा आता काय झाली नाही आहे. व्यवस्थापनाने सांगितले का आम्हाला वरिष्ठांशी बोलायला लागेल, ही चर्चा नंतर होईल. आतापासून तुमचा हा आजचा दिवस आहे. हा
ग्रामपंचायत हद्दीतील MNS कंपनीमध्ये जो कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार यांच्यामधला जो थोडासा दुजाभाव देत होती कंपनी किंवा कंपनी त्या कामगारांना किंवा त्या ठेकेदारांना जे बदलून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी कामाला सांगते, पण आज सकाळ कामगारांनी त्या स्थानिक सरपंचांनी त्या सरपंचांचे आणि पक्षातील सर्व पक्ष पदाधिकारी आभार मानतो की आमच्या लढ्याला चांगला सकाळी वाजल्या आता 2 आम्हाला साथ दिली, लढा यशस्वी पार पडला. कॉन्ट्रॅक्टरही बदलला जात नाही. त्या ठिकाणी काम त्याचं कंपनीने मान्य केलं. जी 5 कामगार ट्रान्सफर ते कामगार पुन्हा ज्या कंपनी MS मध्ये वरून आणि काम इथे पुन्हा रोजगार देण्याची अगदी ग्वाही दिले आणि ज्या गोष्टी माझ्या गोष्टी आम्हाला लेखी स्वरूपात.
आजचा जो मुद्दा होता की जे आम्ही हाऊसकीपिंगचे 6 कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं काम आम्ही एका कॉन्ट्रॅक्टरने दिलं आहे, पण आपण त्यांचे जे काम करणारे लोक आहेत त्यांना सगळ्यांना आपण अब्झॉर्ब केलं होतं आपल्या नवीन कॉन्ट्रॅक्टमध्ये, पण त्यांना अब्झॉर्ब केलं, पण जे कॉन्ट्रॅक्टर होते 6 ते बिचारांना काम नव्हते.
हे थांबा रे तुम्ही.
तर त्याच्यामध्ये हे डिसाईड झालं आहे की याच्यामधले तीन जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचे माणसं आम्ही पुढचे 6 महिने हाऊसकीपिंगमध्येच ठेवू आणि 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ते जे त्यांचे माणसं आहे त्यांना आपण दुसरं काही काम देऊ. हे आपलं बोलणं झालं आहे. म्हणजे तुम्हालाही तुमची नोकरी राहील आणि कॉन्ट्रॅक्टरला पण त्यांचे जे माणसं होते ते इंटॅक्ट राहतील, त्याच्यामध्ये काही कमी होणार नाही किंवा काही होणार नाही. हे आमचं चर्चा झाली आणि त्याला कंपनी मान्य आहे आणि लेखी स्वरूपी आम्ही तसं त्यांना पत्रांनी कळवू.
चांगला पर्याय मार्ग काढलेला आहे. आमचे स्थानिक सरपंच दोन्ही पंचायतीचे वडवळ आणि तांबाटीचे सरपंच होते, आसपासचे गावातले सगळे सरपंच, कामगार नेते, सर्व पक्षीय लोक जे आले ते राष्ट्रवादी असतील, काँग्रेस असतील, भाजप असतील, रासपा असतील, अन्य कुठले RPI असतील, सर्व पक्षीय जिथं शिवसेना असेल, जिथे जे ज्या पक्षाला ज्या ज्या लोकांना तालुक्यामध्ये कळले ते इथं आले, त्याबद्दल त्यांचं या प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपस्थित आहे त्याबद्दल आभारी मानतो. पोलीस प्रशासनाचा आभार मानतो, पत्रकारांचा आभार मानतो आणि विशेषतः ज्यांच्यामुळे हा प्रश्न सुटला असा त्या कंपनी MNS company यांचेसुद्धा आम्ही जाहीर आभार मानतो. आम्ही स्थानिक म्हणून आपल्या कंपनीच्या बरोबर कायम राहू. कंपनी वाढीसाठी आमचं योगदान असेल, तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा मनाशी बाळगून आपण आता
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.